आप देख रहे हैं एन महाराष्ट्र न्यूज चैनल। आज मुख्यमंत्र्यांच्या पुतळा दळात कशाप्रकारे आंदोलन प्रथमतः परभणी इथे झालेल्या जे संविधान शिल्पाचा उटंबणा त्याबद्दल प्रथमता मी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचासुद्धा जाहीर निषेध करतो आज परभणी इथे ज्या संविधानावर पूर्ण देश चालतो त्या संविधानाची विठंबना होते आणि ते संतापजनक जर प्रतिक्रिया नोंदवत असतील कार्यकर्ते त्या कार्यकर्त्याला होमिंग ऑपरेशन करून बाया मुलं विद्यार्थ्यांना रक्त घोबाळकर असतो या ठिकाणी पोलीस प्रशासनाने मारहाण केलेले आहे मला असं म्हणायचं आहे एक कोमिंग ऑपरेशन नाही तर आंबेडकरी चळवळ संपवण्याचा हा भाजपचा उद्देश आहे आज त्या ठिकाणी पन्नासहून अधिक विद्यार्थी असेल महिला असतील यांना आरोपी बनवण्यात आलेला आहे आज ज्या बाबासाहेबाने हो ही घटना लिहिली त्या घटनेचा जर अपमान होत असेल तर आम्ही कदापि गप्प बसणार नाही आम्ही पुढेही उग्र पद्धतीचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये करू आज कशा प्रकारचं आंदोलन केले देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचा पुतळा जाळून आम्ही आंदोलन केलंय कारण का की ही जे बाप आहे ते त्यांचं एक टेटमेंट होतं स्टेटमेंट ते म्हणतात ते मनोरुग्ण आहे ज्यांनी ही घटना केली मनोरुग्ण नाही तर देशद्रोहे आणि ह्या प्रकारे कोण जरी अशी घटना करत असेल त्यांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्यांचे डोळे उघडावं म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांचा पुतळा जाळून आंदोलन केलेलं आहे